त्या उद्देशाने स्थापन केला. त्याच उद्देशाने हे दोन कलश स्थापन केले की आम्हाला स्थिरता प्राप्त व्हावी उत्तरोत्तर. आणि ह्या सगळ्याला काय म्हटलं जातं तर पुण्याह वाचन. पुण्य शब्द ऐकलेला असतो आपण. पुण्याह वाचन म्हणजे काय तर पुण्य अह आणि वाचन. पुण्य म्हणजे चांगलं, अह म्हणजे आजचा दिवस, वाचन आलेल्या गुरुजींनी आशीर्वाद देऊन तुम्हाला सांगणं की आजचा जो दिवस आहे तो साडेतीन मुहूर्तापैकी शुभ आहे, त्याला म्हणतात पुण्याह वाचन. ते सगळीकडे येतं, सगळ्याला कॉमन आहे. सोळा संस्कार म्हणतात ना, तर पंधराही संस्काराला कॉमन आहे. त्यात बदल होत नाही. पूर्वी राजे वगैरे त्याला निघायचे ना, लढाईला वगैरे जात असतील तरी पण पुण्याहवाचन करून निघायचे म्हणे, जय प्राप्त होण्यासाठी. एखाद्या यात्रेला जायचं असेल तर पुण्याहवाचन करून सगळ्यांचे आशीर्वाद घ्यावं. मांगलिक ज्या देवता आहेत त्या सगळ्यांचं स्मरण याच्यामध्ये होतं पुण्याहवाचनामध्ये. म्हणजे एवढ्या सगळ्या देवतांचं आवाहन झालं की आमचा जो दिवस आहे तो कायम शुभ राहावा म्हणून त्या कलशाचं पूजन त्या पुण्याहवाचनामध्ये करायला सांगतात. त्याच उद्देशाने मग उत्तरेचा कलश आहे असं आवाहन केलं जातो. तो मात्र ठरलेला उद्देश आहे. हे कशासाठी तर आमच्या शरीरात जे पिंडी आहे तेच ब्रह्मांडी आहे ना. आमच्या शरीरात पण दोन धारा वाहत आहेत मेंदूतून, त्या ज्या धारा आहेत ना त्याचं प्रतीक म्हणून हे दोघं कलश आहेत. दोन्ही मेंदूंचं ते प्रतीक करतायत.
घेऊ का काढलेलं?
जर मेंदूचा बॅलन्स असेल तर जीवनात कोणत्याही गोष्टीला स्थिरता मिळू शकते. तसा उद्देश म्हणून ते दोन कलश असे वेगवेगळ्या उद्देशाने खरं तर कलश पूजन आहे.
देवी दक्षिणे.
म्हणजे एकच उद्देश आहे असं नाहीये. आमचं शरीर आहे त्या उद्देशाने होत नाही, कधी मंदिरच्या उद्देशाने पण ते दोन कलश स्थापन करायला त्याही दोघांच्या मग मुख्य स्थिर कोण आहे तर घरामध्ये स्त्री स्थिर असते. स्थळ स्थळ घर सांगलेलं असतं. आपण कितीही फिरलो तर एका ठिकाणी स्थिर होणारच आहे. स्थिरता यायची असेल घरासाठी ह्या उद्देशाने पण कलश पूजन आहे. असं वेगवेगळ्या उद्देशाने कलश पूजन आहे. त्यातला मुख्य उद्देश आम्हाला स्थिरता मिळावी पाण्यासाठी. ते उत्तरेचा कलशाचं आवाहन केलं कारण कुबेराचा कलश आहे.
करू का?
मग कोणतीही पूजा असेल तर कायम उत्तरेचा कलशच मुख्य आहे. दक्षिणेचा कलश फक्त एकदा येणार, कायम येत नाही.
श्वेतारंगाने पूजा
फक्त उत्तरेच्या कलशावरती गुरुवांचं स्मरण करून आवाहन केलं, मग तोच कलश कपाळाला लावला. आम्हाला यातून याचा अहमपणा झालाय असं झालं नाही पाहिजे.
अष्टादश
म्हणजे सुखावू दे म्हणून आम्ही स्थिर राहावं म्हणून तो कलश कपाळाला लावला.
चक्र त्रिशूल परशु शंखवंडाचे दशमुख कमंडलू.
त्यातलं पाणी काढून घेऊन मग परमेश्वराकडे मागण्या. या कार्यक्रमाचं सगळ्यांना सगळं प्राप्त होऊ देत, कोणाच्याही मनातल्या इच्छा अपूर्ण राहिल्या तर होऊ नये अशी प्रार्थना.
हे ब्रह्मादेव
हा उजवा हात असं कानामध्ये धरून ठेवा.
चल झालं.
जे हवं आहे ते अलीकडे आहे, जे नको आहे अरिष्ट वगैरे लागायला नको आहे त्याच्यासाठी मी दुसरं किंचित ठेवली गुरुजींनी. आम्हाला अरिष्ट वगैरे लागायला नको आहे यापासून, म्हणून जे नको आहे शत्रू नको आहे हे सगळं मागण्या त्या आम्हाला मागायच्या. ते दाखवतो मी.
कर्पूर कर्पूर घाल.
जेव्हा पलीकडे हात करतील तेव्हा पलीकडे दाखवायचं, तेव्हा अलीकडे हात करतील तेव्हा अलीकडे.
पाणी घाल.